नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, har har mahadev. उद्या महाशिवरात्र आहे, पण खरी तयारी आजच करायची असते. आज रात्री झोपण्यापूर्वी एक छोटा संकल्प करा. उद्याच्या पूजेची सु-, सुद्धा तयारी करा. आजपासूनच महाशिवरात्रीची तयारी करणं खूप गरजेचं आहे, कारण उद्या काही चुका केल्या तर आपल्याला आयुष्यभर ते पश्चाताप होईल, म्हणजेच वर्षभर पूर्ण पश्चाताप होईल. हा व्हिडिओ स्किप करू नका. आज सांगितलेला संकेत स्वतः महादेवांचा इशाराही असू शकतो. पूर्ण ऐका, नाही तर आयुष्यभर पश्चाताप होईल. उद्या महाशिवरात्र, पण खरी तयारी आजच करायची आहे. तर एक छोटासा संकल्प करूयात. हे महादेव, उद्याची पूजा तुमच्यासाठी पूर्ण भक्तीने करीन. उद्या सकाळी लवकर उठून शक्य असेल तर पांढरी साडी साडी घाला किंवा साधी साडी घाला. ती नवीन अशी कोरी साडी जर असेल तर खूपच छान, कारण पांढरा रंग म्हणजे शुद्धता आणि शुद्ध मनाने केलेली पूजा महादेवांना सर्वात प्रिय असते. महादेवांचे सर्वात मोठे भक्त कोण आहेत? ते म्हणजे नंदी. नंदी फक्त वाहन नाही, तर ते श्रद्धेचे आणि आढळ भक्तीचं प्रतीक आहे. म्हणतात नंदीच्या कानात आपली इच्छा सांगितली तर ती इच्छा थेट महादेवापर्यंत पोहोचते. उद्या मंदिरात गेलात तर नंदीच्या कानात हळूच तुमची मनोकामना सांगा आणि ओम नमः शिवाय अकरा वेळा नक्की म्हणा. नंदी महाराजांना आपली जी इच्छा आहे ती नक्की सांगा आणि नंदी महाराजांचे सुद्धा दर्शन घ्या. आणखी एक विशेष गोष्ट आहे, उद्याच्या दिवशी बेलपत्र अर्पण करताना तीन पानांचं पूर्ण बेलपत्र असावं. मग जास्त बेलपत्र वाहून काही उपयोग नाही, कमीत कमी बेलपत्र वाह वाहावेत आणि ते चांगले असले पाहिजेत. मनात फक्त एकच विचार, माझा अहंकार दूर कर, असा विचार राहू द्या. सकारात्मक विचार आणि नम्रतेचा भाव महादेवाच्या भक्तीमध्ये असू द्या. महाशिवरात्र फक्त उपवास नाही, ती स्वतःला बदलण्याची रात्र आहे, जिथे राग संपतो, अहंकार विरघळतो आणि मन शांत होतं. तीच आहे महादेवाची भक्ती. आपला महादेव शुद्ध, शांत, खूप निराकार आहे, खूप मोठा आहे, खूप मोठ्या मनाचा आहे. जर तुम्हाला इच्छा लगेच पूर्ण करायची असेल उद्याची उद्या, तर माझी एक माझा एक व्हिडिओसुद्धा आहे त्याबद्दल, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. त्या व्हिडिओमध्ये महादेवाची स्तुती आहे. त्या स्तुतीमध्ये महादेव नक्की तुम्हाला प्रसन्न होतील. एकदा तुम्ही ऐकून तर पहा कसा तुमचा दिवस बदलतो. तर तर मंडळी, प्लीज हा व्हिडिओ स्किप करू नका. आज सांगितलेला संकेत स्वतः महादेवांचा सुद्धा इशारा असू शकतो. का बरं नाही असू शकत? उद्या महाशिवरात्र आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, महाशिवरात्री शिवरात्रीची खरी तयारी उद्याच्या दिवशी नाही, ती आज रात्रीपासूनच म्हणजे आजपासूनच करू शकता तुम्ही. अनेक लोक फक्त उपवास करतात, फक्त बेलपत्र अर्पण करतात, पण काही जण असतात जे महादेवांच्या कृपेला खऱ्या अर्थाने पात्र ठरतात. आज मी तुम्हालाच ते गुपित सांगणार आहे. याच गुपित गोष्टीमुळे काही लोक श्रीमंत होतात आणि काही लोकांच्या लगेच इच्छा पूर्ण होतात. अशीच ही आहे, अशाच या गोष्टी आहेत. महाशिवरात्र म्हणजे काय? ही एक तारीख नाही, ती एक रात्र आहे ज्या रात्री शिव आणि शक्ती यांचा मिलाप झाला ती रात्र आहे ज्या शिव ज्या दिवशी अंधा अंधारावर प्रकाशाचा विजय झाला, ज्या दिवशी अहंकारावर शांतीचा विजय झाला. आता तुम्ही म्हणताल ही तर शिवशक्तीची मिलापची रात्र आहे, तर या दिवशी अंधारावर कसा प्रकाश प्रकाशाचा विजय झाला, अहंकारावर शांततेचा विषय कसा झाला? तर अशा तीन चार गोष्टी आहेत ज्या या रात्री घडलेल्या आहेत. म्हणजेच एकाच रात्री नाही तर प्रत्येक महाशिवरात्रीच्या वेळेस हाच दिवस, हाच तो क्षण ज्या क्षणी स्वतः महादेव प्रकटले होते, ज्या क्षणी महादेवाने विष पिलं होतं, नीलकंठ त्याचं नाव पडलं होतं, ज्या याच हाच तो क्षण जेव्हा शिव आणि शक्तीचा मिलाप झाला, हीच ती महाशिवरात्र. म्हणूनच महाशिवरात्रीला खूप मोठा सण असं मानलं जातं. खूप मोठा दिवस, खूप मोठी रात्र, ही जागरणाची रात्र या सर्व कारणामुळे आहे आणि ही रात्र खूप पवित्र आहे. म्हणूनच मंडळी तळतळून सांगते की प्लीज या दिवशी नक्की तुम्ही इच्छा तुमच्या ज्या काही असेल महादेवाला सांगा, मग नंदीच्या कानामध्ये सांगा, त्या नक्कीच पूर्ण होतील. आणि व्हिडिओला स्किप करू नका, कारण मी यापुढे तुम्हाला आणखी काही उद्याची तयारी काय आहे, कशी करायची ते नक्की सांगणार आहे. तर शिव म्हणजे काय, तर संहार नाही, शिव म्हणजे परिवर्तन. ज्या क्षणी मन शांत होतं तो क्षण शिव होतो. महाशिवरात्र आपल्याला शिकवते स्वतःला बदलण्याची शक्ती आपल्या हातात आहे, आपल्या आतमध्ये आहे, आपल्या आ अंतकरणात आहे. तर मग मंडळी आता मी तुम्हाला सांगणार आहे उद्याची तयारी आजच कशी करावी. आज रात्री काय करायचं, झोपण्यापूर्वी स्नान करून आज रात्री थोडंसं वेगळी वेगळा दिवस साजरी करायचा. म्हणजेच काय, तर झोपण्याच्या अगोदर स्नान करायचं, महादेवांचा फोटो किंवा शिंग शिवलिंगासमोर दिवा लावायचा, एक संकल्प करायचा, हे महादेव उद्याची पूजा पूर्ण भक्तीने करीन. शक्य असल्यास पांढरे किंवा साधे कपडे ठेवा, स्त्रियांनी साधी साडी, पुरुषांनी साधा पोशाख. घरात शांतता ठेवा, भांडण करू नका. झोपताना ओम नमः शिवाय जप करत झोपा, किंवा तुम्ही कोणी त्यां ओम नमः शिवाय बोलत असताना ते जरी ऐकलं तरी पुरेसं आहे. जप तुम्हाला जमत नसेल, तुम्हाला वेळ नसेल तर ॲटलिस्ट कानावरती तरी पडू द्या. म्हणतात महाशिवरात्रीच्या रात आधीची रात्र मन शुद्ध असेल तर स्वप्नात संकेत मिळू शकतो.
ही झाली आहे आपल्या उद्याची तयारी. आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे की महादेवाच्या मंदिरात गेल्यावर नेमकं आपल्याला करायचं काय. आता सर्वात महत्त्वाचा भाग आहे नंदी महाराज. सगळ्यात अगोदर आपण मंदिरात गेल्यावरती नंदी महाराजांची दर्शन घेणार आहे. नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छा सांगणार आहे. नंदी फक्त महादेवांचे वाहन नाहीत, ते अढळ श्रद्धेचे प्रतीक आहेत. कथा सांगते, नंदी इतके भक्त होते की महादेवांनी त्यांना स्वतःच्या जवळ स्नान स्थान दिलं. म्हणतात मंदिरात गेल्यावर थेट शिवलिंगाकडे पाहू नका, आधी नंदीच्या डोळ्यात बघा, कारण तुम नंदी तुमची भावना ओळखतात. नंदीच्या कानात इच्छा सांगण्याची परंपरा आहे का? होय, कारण नंदी म्हणजे विश्वास. जिथे विश्वास असतो तिथे महादेव स्वतः उपस्थित असतात.
आता सर्वात महत्त्वाचा भाग, नंदी फक्त महादेवांचे वाहन नाही, ते अढळ श्रद्धेचे प्रतीक आहे. हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. उद्या मंदिरात गेल्यावर नंदीच्या कानात हळूच तुमची मनोकामना सांगा. अकरा वेळा ओम नमः शिवाय म्हणा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. उद्या सकाळी लवकर उठा, स्नान करून शिवलिंगाला जल अर्पण करा. दूध, दही, मध, साखर, तूप याने अभिषेक करा. तीन पानांचे पूर्ण बेलपत्र अर्पण करा. अकरा असेल तरी खूप चांगलं, एक असेल तरी खूप छान, पण तीन पूर्ण पानाचे असावेत. खूप धूप दीप लावा. महामृत्युंजय मंत्र म्हणा, एकशे आठ वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा, जसं तुम्हाला शक्य असेल तसं. जर शक्य नसेल असेल तर उपवास करा. शक्य नसेल तर उपवास शरीराचा नाही तर मनाचा करा. रागाचा उपवास करा, वाईट विचारांचा उपवास करा. एक तुम्हाला एक कथा सांगते. एक गरीब भक्त होता, त्याच्याकडे काहीच नव्हतं. महाशिवरात्रीच्या दिवशी त्याने फक्त पाणी अर्पण केलं. लोकांनी त्याची थट्टा केली, पण रात्री त्याला स्वप्नात महादेव दिसले. महादेव म्हणाले, तुझ्या भक्तीत अहंकार नव्हता म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. त्या भक्ताचं आयुष्य बदललं. यातून काय शिकायचं? मा महादेवांना श्रीमंती नाही, फक्त भक्ती हवी आहे, फक्त आणि फक्त भक्ती. तर जर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर समजा महादेवांनी तुम्हाला बोलावलं आहे. उद्याची महाशिवरात्र तुमच्यासाठी नवीन सुरुवात ठरू शकते आणि ठरो ही माझी मनोकामना आहे, मनातून प्रार्थना आहे महादेवाला. मन शांत ठेवा, विश्वास ठेवा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा har har mahadev, har har mahadev. हा संदेश शिवभक्तांपर्यंत पोहोचवा, कारण कदाचित कोणाचं तरी आयुष्य या महाशिवरात्रीला बदलणार आहे. माझ्या माझ्या या साध्या व्हिडिओने जर तुमची थोडीशी तरी मनोकामना पूर्ण झाली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक पण करा.